मकर राशि ब्रह्मदेवाने लिहिलेले या 10 अटळ गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. नमस्कार मित्रांनो, मकर राशि ब्रह्मदेवाने लिहिलेल्या या 10 अटळ गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. मकर राशी, कष्ट हेच तुझं प्रारब्ध आहे आणि पुण्य. मकर राशीचं मूळ स्वभाव म्हणजे कर्म, शिस्त काही परिणाम करतात हे विस्तृतपणे समजून घेऊया. 1. कष्ट हेच तुझं प्रारंभ आणि पुण्यात. मकर राशीचा मूळ स्वभाव म्हणजे कर्माचं शिस्त, कर्तव्य आणि धैर्य. पण हे सर्व एका कारणासाठीच तुमच्या स्वभावात बसण्यात अलंकारण. तुमच्या नशिबात कष्ट लिहिलेलं आहे. तुमच्या नशिबात कष्ट लिहिलेलं आहे. ब्रह्मदेव म्हणतात, तुझं भाग्य प्रकार आहे, पण त्याला जागा करण्यासाठी तुला रक्ताचे घाम गाळावे लागतील. तुमचे प्रत्येक पाऊल ही एक परीक्षा असते. लोकांना जे सहज मिळतं त्यासाठी मकर राशीच्या व्यक्तीला दशपट प्रयत्न करावे लागतात. तुम्हाला आयुष्यात काहीही फुकट मिळत नाही, पण हेच तुमचे सौंदर्य आहे, कारण जे तुम्हाला मिळतं ते कायमस्वरूपी आणि मूलभूत असतं. तुम्ही जे निर्माण करता ते इतरांच्या पिढ्यांसाठी उदाहरण ठरतं. तुम्ही जे निर्माण करता ते इतरांच्या पिढ्यांसाठी उदाहरण ठरतं. 2. विलंब हेच तुमच्या यशाचा बाह्य रहस्य. मकर राशीच्या जीवनातील एक विशिष्ट म्हणजे यश नेहमी उशिरा येतं. मकर राशी इतर राशी लवकर यशस्वी होतात, पण मकर राशीला या व्यक्ती नियती थांबवत असते, कारण तुम्हाला जे मिळतं ते अजरामर असेल. ब्रह्मदेवा तुमच्याकडून नशिबाची परीक्षा घेतली, तुला यश द्यायचे, पण त्याआधी तुला स्वतःची ओळख करावी लागेल. मकर राशीच्या व्यक्तीचे खऱ्या अर्थाने यश मिळतं, पण ते यश का मजबूत असतं हे कोणतेही वादळ ते उडवू शकत नाही. हळूहळू चालणं पण स्थिरपणे पोहोचलं हाच तुमचा स्वभाव. 3. शत्रुगुण असतात, पण संरक्षण ब्रह्मकवचात असतं. मकर राशीच्या भोवती सतत गट शत्रूंचा जाळं असतं. हे शत्रू नेहमी समोरून हल्ला करत नाहीत, ते पाठीमागून वार करतात. पण ब्रह्मदेवाने तुमच्या आत्मभोवती एक अदृश्य कवच घातलेलं असतं. तू एकटा वाटशील, पण तुझ्या मागे माझं रक्षण सदैव असेल. तुझ्यावर टीका होईल, गैरसमज होईल, पण अखेरचा विजय तुमचाच होईल. कारण मकर राशीचा स्वभाव म्हणजे तिचा स्वभाव म्हणजे प्रतिकार न करता टिकून राहणं आणि योग्य वेळेस पुन्हा उगम पावणे. पूर्वजन्मासारख्या मोठ्या टप्प्याने भरलेलं जीवन. मकर राशीचे जीवन साधं सरळ नसतं. या 2-3 टप्पे मोठे येतात, जिथे आयुष्य पूर्ण बदलतात. हेच खरे. हे सर्व टप्पे म्हणजे मृत्यू आणि जन्म, पुनर्जन्म यांसारखे असतात. बालपण संघर्ष, तरुणपण एक मोठा अपघात, धक्का, मध्यमवयात एक जबरदस्त रूपांतर, वृद्धावस्थेत दिव्यता आणि सामाजिक प्रतिष्ठा. हे टप्पे नेतेचे तुमच्यावरच काम करत असतं. ब्रह्मदेव तुम्हाला कठोर आयुष्य देतो, पण त्याचा अंतिम फळ म्हणजे आत्मिक वैभव. मन आणि आत्मज्ञान हे तुमचं मूळ असतं. मकर व्यक्ती फार बोलत नाही, ते म्हणून रक्तात, पण हे मन म्हणजे दुर्बलता नाही, ते एक आत्मिक अस्त्र आहे.
मौनातूनच त्याचं चिंतन, आत्मज्ञान आणि अंतर्ज्ञान उगम पावतो. तू बोलशील तेव्हा जगायचं, पण त्याआधी तुम्हाला ब्रह्मज्ञान मिळवशील हे म्हणून त्यांना आत्मिक उंचीवर घेऊन जातात. त्यातून इतके मजबूत होतात की कोणत्याही बाह्य टीका त्यांना हादरवू शकत नाही. एकाकी वाटेल, पण समाजासाठी दीपस्तंभ. मकर राशीचे जीवन एकाकी वाटतं. लहानपणी मित्र नसतात ना, तरुणपणी फसवणूक होते, प्रौढ वयात धोका मिळतो. पण या सगळ्या अनुभवातून मकर राशीची व्यक्ती समाजासाठी प्रकाश पद्धतीने. तू एकटा चालशील, पण तुझ्या पावलांनी इतरांचे रस्ते उजळतील. तुमचं आयुष्य इतरांसाठी शिकवण असतं. तुम्ही जे गमावता ते समाजासाठी मार्गदर्शन ठरतं. कर्तव्याची जाणीव हीच तुमची श्रद्धा. मकर राशीचा व्यक्ती धर्म, परंपरा किंवा बाह्य नियमानं प्रेम नियमांपेक्षा कर्तव्याला अधिक महत्त्व देतो. त्याला देव म्हणजे कर्म वाटतो. ब्रह्मदेवाने तुमच्या अंतर्गत अंतरात एक अतूट अंतरात एक अतूट कर्तव्य भावना होत गेलेली आहे. तो धर्म पाळणार नाहीस, तू धर्म बनशील. तुमच्या वागण्यातच तीन नियम आणि आदर्श असतो. तुम्ही कोणी शिक्षक, वकील, सैनिक, व्यवस्थापक असाल तर तुमचे जीवन म्हणजे शिस्तबद्ध ग्रंथ असतो. भावनांचा बर्फ, पण आत अग्निशमन प्रेम. मकर व्यक्ती भावनांनी वागतात असे कोणी म्हणत नाही, पण सत्य हे आहे की त्यांचे प्रेम, आपुलकी आणि संवेदना फार खोल असते. ते बाहेरून थंड पण आतून गरम असतात. तुझ्या डोळ्यात अश्रू नसतील, पण हृदयात समुद्र साठलेला असेल. त्यांचे प्रेम स्थिर, न बोलणारे, पण आयुष्यभर टिकणारे असते. त्यांची नाती एकदा जोडली की ते आयुष्यभर कधीच तुटत नाहीत. पण विश्वासघात सहन करताना त्यातून मोडतात हे कोणालाही कळत नाही. अदृश्य रहस्य, अदृश्य रक्षण, ब्रह्मदेवाचे वैशिष्ट्यपूर्ण कवच. मकर राशीवाल्यांनो, गोड रक्षण असतं. अनेक वेळा तुमच्यावर संकट येतात, पण ऐनवेळेस संकट येता येता अपघात टळतात. शत्रू पराभूत होतो, पाय घसरतो, पण तुम्ही सावरता. हे योगायोग नाही. तुमचे रक्षण मी करेन, पण तुला ते कधीच जाणवणार नाही. हेच रक्षण तुम्हाला अंधारात प्रकाशात नेते. तुम्ही कितीही संकटात सापडला तरी एक दिव्य शक्ती तुम्हाला वाचवत असते, कारण ब्रह्मदेवाच्या लेखात तुमचं जीवनकार्य अपूर्ण आहे. वृद्धावस्थेत मकर राशीचा सर्वात तेजस्वी रोग त्यांच्या आयुष्यात उत्तरार्धात दिसत आहे. इतर लोक थकतात, निवृत्त होतात, पण मकर राशीचा व्यक्ती तेव्हा शिखर गाठतात, कारण अधिक परिपक्वता, शांत आणि प्रभावशाली होतात. त्यांच्या डोळ्यातील ते शब्द शब्दात सांगता येत नाही. तुझ्या यश तुला लवकर मिळणार नाही, पण ते मिळाले की सृष्टीसुद्धा नतमस्तक होईल. अनेक मकर राशीच्या व्यक्ती 50शीनंतर प्रसिद्धी, पैसा, प्रतिष्ठा आणि आध्यात्मिक उंची गाठतात. हे म्हणजे ब्रह्मदेवाने ठरवलेली वेळच असते, कारण तोपर्यंत तुम्ही परिपक्व होता, उधळपट्टी करत नाही आणि त्यांच्या योजनेत योग्य उपाय करता. या वयात तुम्हाला आदर मिळतो. लोक तुमचा एकदाचा अनेक तरुण तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतात. वृद्धत्व तुमच्यासाठी एक आशीर्वाद असतो, कारण तेव्हा ब्रह्मतेज तुमच्या चेहऱ्यावर झळकतं. ब्रह्मवाक्य, मकर राशीचा अंतिम सत्य. ब्रह्मदेवाची कर्मयोगी रूप आहेस. तुझं जीवन सोपं नसेल, पण तुझे आभार असेल ते हजार वर्षाच्या स्मरण राहील. मकर राशीला ब्रह्मदेवाने कठीण नेले, नेते दिले आहे, पण त्याच्यासोबत त्यांनी दिले एक अमर तेज. तेज वेळी येऊन प्रकट होतं, पण एकदा प्रकट झाले की ते अखंड प्रकाश देतं. आपण या लेखातून केवळ मकर राशीचा स्वभाव नाही, तर त्यांच्या आत्मिक नीतीचा शोध घेतला आहे. मकर राशीचे ब्रह्मरहस्य. मकर राशी ही अशी राशी आहे जिच्या जीवनात थोडंसं कठीण, थोडा एकाकी, पण अत्यंत गौरवशाली प्राप्त लिहिलेलं गेलेलं आहे. ब्रह्मदेवाने या राशीच्या आत्म्याच्या साऱ्या राशींमध्ये सर्वात जास्त जबाबदारी दिली आहे, कारण या आत्म्याला त्यावरचे ओझं वाहण्याची ताकद दिली आहे. यातील 10 ठळक गोष्टी म्हणजे तुमचं प्रारब्ध नाही, तर ब्रह्मदेवाने आखलेलं ब्रह्मयोजना आहे. त्या गोष्टींना टाळणं शक्य आहे, पण त्या समजून घेतल्या तर त्या तुमचं जीवन बदलू शकतात. उपाय आणि मार्गदर्शन. शनीच्या कृपेसाठी शनिवारची पूजा आणि तिळाचे तेल दान करा. मौन ध्यान आणि योग हे तुमचं आत्मबल वाढवतात. प्रत्येक अपयशात ब्रह्मदेवाची परीक्षा राग न करता स्वीकार करा. मातृपितृ सेवेला सर्वोच्च प्राधान्य द्या. ब्रह्मकवच अधिक मजबूत होतं. वृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घेणे तुमच्या कर्मवृत्तीला वेग देता. अशा प्रकारे मकर राशीबद्दलची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.